आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस स्टेशनमध्ये एकोणावीस बारा दोन हजार चोवीस सुमारे नऊ महिन्यापूर्वी अल्पवयीन मुलीचे अपहरण करून कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी फुसलावून पळवून नेले होते म्हणून गुन्हा दाखल होता. सदर अपहरण मुलीचा शोध घेण्यासाठी मध्यवर्ती गुन्हे शाखेचे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष हे सातत्याने तपास करीत असताना सदर मुलगी ही भनवड वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक परिसरात असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पथकाने मानवी कौशल्याचा वापर करून सदर अपहृत मुलीचा शोध वणी दिंडोरी परिसरात बारकाईने घेतला असता अपहृत मुलगी व तिचे अपहरण करणारा आरोपी गणेश दिगंबर बदादे, वय चोवीस, राहणार भावनगर, पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. त्यांना पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी मध्यवर्ती गुन्हे शाखेचे A P I Parveen Mali, A S I Sherkhan Pathan, police हवालदार समीर चंद्र मोरे, पोलीस हवालदार प्रजित ठाकूर, महिला पोलीस अंमलदार वैशाली घरटे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.